लातूर उमरगा रोडवर माडज पाटी येथे पायी चालत जाणाऱ्या दोघांना टेम्पोची धडक. शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजी दुपारी सव्वा एकच्या सुमारास माडज पाटीजवळ अपघात, दोघे जखमी. माडज येथून चालत जाणाऱ्या दोघांना लातूरकडून उमरग्याकडे येणारी टेम्पो क्रमांक एम एच झिरो चार जे आर तेरा एकोणऐंशीनं जोराची धडक दिली. यामध्ये दोघे जखमी झाले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नागेराव राम कांबळे वय पंचावन्न वर्ष व नागेराव महादा काळे हे दोघे जखमी झालेले आहेत. दोघेही राहणार माडज. सदर अपघाताची माहिती मिळताच उमरगा चौरस्ता येथील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान नाणीज धामची रुग्णवाहिका तातडीने घटनास्थळी दाखल होऊन जखमींना खाजगी रुग्णालयात दाखल केले आहे.